लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिकेची अतिक्रमणाविरोधी कारवाई, सीबीएस ते सिव्हिल हॉस्पिटल परिसरात हटवली अतिक्रमणे. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री व अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या आदेशान्वये उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पश्चिम विभागाच्या वतीनं व्यापक अतिक्रमण कारवाई करण्यात आली. ही कारवाई सीबीएस ते ठक्कर बाजार मार्गे सिव्हिल हॉस्पिटलच्या मागील गेटपर्यंत करण्यात आली. या दरम्यान रस्त्यावर व पदपथावर अनधिकृतरित्या उभारलेली हॉटेल, दुकानधारकांची अतिक्रमणे हटवण्यात आली. कारवाई दरम्यान विभागीय अधिकारी तसेच संबंधित विभागातील कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांसाठी सुरक्षित व स्वच्छ सार्वजनिक जागा उपलब्ध करून देण्यासाठी आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावर सातत्याने अशी मोहीम राबवली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेकडून करण्यात आली आहे.
आज अतिक्रमण काढायला इथे आलेली आहे आणि आमची कारवाई जी अतिक्रमण काढण्याची आहे अशीच सुरू राहील. योगायोगाने सगळीच लेडी ऑफिसर्स आहे टीममध्ये. खूप एक अ, म्हणजे आम्हाला पण प्राऊड वाटते की आपण अ, म्हणजे एवढी मोठी कारवाई आपल्या हातातून म्हणजे करतोय. आणि सगळ्यांना हाच एक आव्हान आहे की आपला जे कोणीही जसा इलिगल बांधकाम केला असेल, चुकीची कोणी म्हणजे रोडच्या कडाची आपले टपरी आहे, घंटागाडी आहे, इलिगल होर्डिंग आहे, सगळ्यांनी स्वतःहून काढावे किंवा आम्ही जाऊन ते पाडणार, टा- काढून टाकणार आणि आम्ही सगळं सामान पण घेऊन जाणार. आणि आता नाशिक मनपाची जी टीम आहे ती खूप स्ट्रॉंग केली आहे. आता आम्ही अ, अतिक्रमण काढण्याची अ, जे खर्च आहे अतिक्रमण काढण्याचे ते पण जे जबाबदार आहे त्यांच्याकडूनच घेणार. सगळ्यांसाठी हाच एक अ, पर्याय आहे की स्वतःहून त्यांनी काढावे किंवा आम्ही एक पण अतिक्रमण आता शहरात सोडणार नाही.
मॅडम, संध्याकाळची मोहीम आपण हातात घेणार आहे का काय, असं जे गाड्या वगैरे लागतात?
अ, आता आम्ही दोन टप्प्यामध्ये टीम केलेली आहे, एक सकाळच्या सत्रात आणि एक संध्याकाळच्या सत्रात. सकाळचे जसं आपल्या ते गर्दी थोडा म्हणजे वेगळ्या प्रकारच्या अतिक्रमण असते आणि संध्याकाळी थोडा वेगळ्या प्रकारच्या रोड वगैरेला आणि ओपन स्पेसेसला पण अतिक्रमण होऊन जाते. तर म्हणून रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत पण आमची कारवाई आता चालू राहील. आणि त्याचा पण आपण सगळ्याकडून जे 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 कोणी दोष दोषी आहे, जबाबदार आहे, त्यांच्याकडून आपण खर्च पण घेणार, त्याचा वसूल पण करणार आणि अतिक्रमण पण काढणार. दिवस रात्री चोवीस तास आता आमची ही काम आपण.
Thank you madam. सगळ्यां आमच्या सगळ्या.